नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीच्या हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या गर्ल्स हायस्कूलच्या कबड्डी संघाची जिल्हास्तरासाठी निवड, ग्रामस्थांच्यातून शाळेचे अभिनंदन. कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण समूहाच्या गर्ल्स हायस्कूलची जिल्हास्तरीय कबड्डी सामन्यांच्यासाठी नुकतीच निवड झाली. खेळाचे मैदान नसतानाही या विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावरती दाखवलेली चमक ही डोळ्यात अंजन घालण्यासारखी असल्याच्या प्रतिक्रिया ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करण्यात आल्या. नुकत्याच बेडक्याळ येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरावर निवड झाली. या तालुकास्तरीय स्पर्धेसाठी बोरगाव, गळतगा, निपाणी अशा एकूण 10 CRC मधील शाळांचा सहभाग झाला होता. यामध्ये गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी पहिला सामना बोरगाव झोनलमधील अक्कोळ हायस्कूलसोबत झाला. त्यामध्ये हा सामना 12 वर्सेस 0 असा एकतर्फी करत फायनलमध्ये धडक मारली. फायनल सामना अतिशय उत्तम व अटीतटीचा होईल असे सर्वांनाच वाटत होते. त्यामुळे प्रेक्षक व शाळेच्या विद्यार्थ्यांनी मैदानावरती तोबा गर्दी केली होती. हा अंतिम सामना गर्ल्स हायस्कूल कोगनोळी व कन्या विद्या मंदिर निप्पाणी यांच्यामध्ये, अर्थात ग्रामीण व शहरीच्या विरुद्ध लढला झाला. यामध्ये पहिल्यापासूनच गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी आघाडी घेतली व शेवटच्या हाफमध्ये 15 वर्सेस 5 अशा फरकाने हा अंतिम सामना जिंकून जिल्हा पातळीवर होणाऱ्या कबड्डी स्पर्धेसाठी शाळेचे नाव कोरले. या अंतिम सामन्यासाठी परीक्षक म्हणून अक्कोळ हायस्कूलचे रबकवी सर तर मत्तीवडे हायस्कूलचे बिरण्णावर सर हे उपस्थित होते. या विजयी यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल kolekar सर, शिक्षण विभाग प्रमुख हबप उद्धव काजवे महाराज, ज्येष्ठ संचालक राजाराम चौगुले, संस्थेचे चेअरमन देऊ कोळी, व्हाईस चेअरमन रत्नदीप चौगुले, संस्थेच्या सेक्रेटरी कस्तुरी kolekar यांच्यासह संस्थेचे क्रीडा शिक्षक युवराज माने, संस्थेच्या CEO Meenakshi Wadkar, मुख्याध्यापिका आरती शिंगे, उपमुख्याध्यापक दीपाली कांबळे, नितीन धनवडे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. वास्तविक पाहता ग्राउंड नसतानाही या विद्यार्थ्यांनी अशा प्रकारची जिल्हा स्तरापर्यंत घेतलेली मजल ही मात्र सर्वांच्याच अभिनंदनासाठी आणि कौतुकासाठी पात्र होत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. कर्ज हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे,
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना 50,000 रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था कोगनोळी.
तरडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था कोगनोळी.